अहो, आलात होय तुम्ही? आज मी लई खुश आहे. इतक्या दिवसांनी पोर येणार आहे घरी. माझ्या आवडीचं सगळं जेवण बनवणार आहे मी. कसला विचार करताय एवढा?
अगं, कसला विचार लक्ष्मी, हे असं किती दिवस चालायचं का?
म्हणजे?
लेकरांना लहानाचं मोठं करायचं, चांगलं शिक्षण द्यायचं, लेकरं शिकली सवरली की जातात नोकरीसाठी मुंबई पुण्याला. त्यांच्या शिक्षणाचा, त्यांच्या कलागुणाचा आपल्याला आपल्या गावाला काय फायदा होतोय का त्याचा?
मग याला पर्याय तरी काय आहे हो? आपल्या गावाकडं काय उद्योगधंदे आहेत? आपल्या पोरांना शेतीशिवाय दुसरा पर्यायच काय आहे?
सगळे मिळून ठरवलं ना तर आपल्या इथं बी उद्योग चालू होऊ शकतो. लक्ष्मी, आपल्या तालुक्याला बी MIDC पाहिजे बघ. आपल्या इथं MIDC झाली ना, कशाला आपली लेकरं जातील पुण्या मुंबईला नोकरी शोधायला?
तर एखाद्या चांगल्या नेत्याने प्रश्न लावून धरला असता तर आपल्या शेवगाव तालुक्यात बी MIDC उभे राहिले असते, कारखाने उभे राहिले असते आणि आपल्या पोरासनी रोजगार भेटला असता. म्हणून तुम्हासनी सांगते, ह्या येळेला योग्य उमेदवारालाच मत देऊन निवडून आणा.
हा, आता कशी बोलली हाय. असा एक उमेदवार आहे जे आपल्या तालुक्यात आपल्या गावात MIDC आणल, आपल्या तरुण मुलांना नोकरीचा रोजगाराचा प्रश्न सोडवल, असा एकमेव माणूस आहे. Arun Bhau mundhe हा एकच पर्याय.
शेवगाव पाथर्डी मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी चला देऊ अरुण भाऊंना साथ. Arun Bhau mundhe, चेहरा कर्तृत्वाचा, माणूस आपल्या हक्काचा.